असं टुरिझम आपल्याला आपल्या महाराष्ट्राला मिळायला पाहिजे ना.
म्हणजे आम्हाला वाटत होतं की म्हणजे यंग जनरेशनच बाईकवरती असं ट्रॅव्हल करत असेल. सर आपका एज क्या होगा अभी? सिक्स्टी. इंस्पिरेशन हो आप हम सबके लिए.
तर काय तुम्ही कम्प्लिटली इथली नाईट ड्रायव्हिंग, नाईट रायडिंग टाळाच टाळा. हा रोड इतका खराब आहे ना, तिथे बघा आता एक डॉमिनार एकाची पडली. इथपर्यंत येणं देखील आपल्या त्या एंजलनी एक अचिव्हमेंटच आहे, कारण आज त्या एंजलला यावर्षी दहा वर्ष पूर्ण झालेत.
kedarnath राईडमधला आपला आजचा हा अकरावा दिवस आहे. आजच्या दिवशी आम्ही kedarnath ट्रेकला सुरुवात करायला हवी होती, पण काल झालेल्या चोपट्याच्या स्नोफॉलमुळे आम्हाला एक रात्र याच टेंटमध्ये राहावं लागलं आणि आता आपण चोपटा ते सोनप्रयाग हा सत्तर किलोमीटरचा प्रवास करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला दिवस असणार होता की आपण केदारनाथची ट्रेक स्टार्ट करणार होतो, बट काल जो तुम्ही स्नोफॉल बघितला त्या स्नोफॉलमुळे आमच्या सगळ्यांचीच अशी वाट लागली की आम्हाला एक स्टे त्या टेंटमध्ये पुन्हा करावा लागला. त्यामुळे आजचा जो दिवस होता तो ट्रेकिंगचा न जाता आजचा दिवस आपला रेस्टचा होणार आहे. एकदम आरामात आज सगळ्या गोष्टी चालल्यात, कारण आज एक दिवस आपल्याकडे स्पेअरमध्ये राहतोय. तसं बघायला गेलं तर या आयटनरीमध्ये मी दोन गोष्टी एकदम चुकीच्या केल्या. त्या म्हणजे की मी एकही दिवस आपल्या रेससाठी पकडला नाही आणि सगळे दिवस मी एकदम कट टू कट घेऊन चाललो होतो. जसं आपण महाराष्ट्रामध्ये राईड करताना आपण करतो की आपल्याला माहिती आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार आहेत. एखाद दिवस देखील मी स्पेअरमध्ये या राईडमध्ये पकडला नव्हता, तो खरं तर पकडायला हवा होता. आणि आता निघालोय आम्ही चोपटावरून, उखीमठद्वारे आम्ही खाली उतरलोय आता. आणि तुम्ही जर चोपटा मार्गे उखीमठला जर येत असाल तर तो जो घाटातला रस्ता आहे ना तो खरंच डेंजर आहे. एका वेळी दोनच गाड्या पास होतील तितकाही रस्ता नाहीये, कारण गाडी थांबवूनच दुसरी गाडी पुढे जावी लागते. येताना बऱ्याचदा आपले जे पॅनल्स होते थटता थटता वाचले. आणि आता आपण लागलो सोनप्रयागच्या रोडला, म्हणजे केदारनाथच्या रोडला. रोड पूर्ण हा ऑफ रोड आहे.
तर गाईज आम्ही आता चोपटावरून उखीमठद्वारे खाली उतरलोय. चोपटा तो उखीमठचा जो रस्ता होता ना तो एकदम क्लिअर होता, चांगला होता. फक्त प्रॉब्लेम हा होता की तो घाट सेक्शन असल्यामुळे ना आणि रस्ता छोटा असल्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्या आपल्याला दिसत नाहीत आणि त्या न दिसल्यामुळे आपल्याला लगेच साईडला घेणं थोडंसं अवघड होऊन जातं. तर बऱ्याचदा येताना आत्ता खाली गाड्या आपल्या पॅनल्सला टच झाल्या असत्या, पण होत्या होत्या वाचल्या. आणि उखीमठमधून जेव्हा आपण सोनप्रयागला जातो तेव्हा असा हा ऑफ रोड आपल्याला स्टार्ट होतो. आणि असं तसं नाही, म्हणजे खतरनाकवाला चांगला असा ऑफ रोड आहे हा. डांबर नावाचा प्रकारच नाही इथे. आणि हा चढणला आणि उतरणला ऑफरोडला जाम हालत खराब होते. स्ट्रेट असेल तर काही वाटत नाही, पण जेव्हा चढण असते आणि उतरण असते तेव्हा आपल्या हातावरती कम्प्लिटली जोर येतो आणि ती जी स्टेबिलिटी असते ना ती राहत नाही. आणि स्टेबिलिटी नसल्यामुळे आपला हँडल इकडे तिकडे वळला जातो आणि तेव्हाच आपण बाईकवरून पडतो मोस्ट ऑफ the times. आणि हा जो पॅच आहे ना किंवा हा जो रस्ता आहे उखीमठ ते सोनप्रयाग, हा डिस्टन्स काही जास्त नाही आहे, एक सिक्स्टी सेवन्टी किलोमीटरचा डिस्टन्स आहे, बट तोच कवर व्हायला बराच वेळ आपल्याला लागतो, कारण असा जर रस्ता असेल तर किती रस्ता कवर करून करून करणार. आणि ह्या अशा समोरून टर्निंगवरून येणाऱ्या गाड्या आपल्याला त्याचा अंदाजही येत नाही आणि सडन आपल्याला काही ॲक्शन पण घेता येत नाही. ओके, इथे आपल्याला गुप्तकाशी चोपता उखीमठ खाली. एक मिनिट, डांबरी रोड लागलेला आहे आपल्याला. सोनप्रयाग जाने के लिए?
कहाँ?
सोनप्रयाग,
सोनप्रयाग?
हाँ
ये गलत आ गए आप, जहाँ से ऊपर से आए आप,
आ, नीचे से है, वहाँ से.
यहाँ से आए सामने से, तो यहीं पर से जो एक गेट है ना, यहीं से ऊपर को जाना, यहीं सीधे ऊपर, और फिर लेफ्ट में जाना, फिर
हाँ हाँ, ये रास्ता ऊपर पकड़ू ना? ठीक है ठीक है ठीक है ठीक है. बराच मोठा असा ऑफरोडचा पॅच झाल्यानंतर पुन्हा आपल्याला घाट सेक्शन स्टार्ट झालं आहे. यही से सीधा ना? चल, thank you. Road बघून असं वाटायला लागले की ते डांबर रोड देखील सेफ नाही आहे आणि ऑफ रोड देखील सेफ नाही आहे. ऑफ रोड वेळेस रोड खराबमुळे पडण्याची शक्यता आणि या रोडवरती समोर येणाऱ्या गाड्यांपासून ठोकण्याची शक्यता. सोनप्रयाग जाने के लिए? सोनप्रयाग, सोनप्रयाग.
हाँ, सोनप्रयाग ऊपर ऊपर।
हां, ओके. येलो का दाखवतात आता इथून पुढे मला कळत नाही, कारण बराच बारा किलोमीटरचा की कितीतरी मोठा येल्लो पॅच आपल्याला दाखवतो इथे. आले का बघ ती लोक थटेल. अय्ला शेट, गाडी बंदच पडली. ह्या जर स्टेपला जर गाडी आपली न्यूट्रल झाली ना, जे की बऱ्याचदा होते चुकून किंवा न कळत, तेव्हा तुम्ही पडल्याशिवाय राहत नाही, कारण गाडी तुमची पूर्णपणे फ्री होते, तुमच्या हातामध्ये तिचं कसलाच ताबा राहत नाही, त्यामुळे गाडी उतारायला पाठी यायला लागते आणि पॅनिक होऊन आपण ब्रेक पकडतो. गिअरमध्ये बाईक नसल्यामुळे इंजन ब्रेकिंगनी गाडी स्टॉप पण होत नाही आणि ब्रेक पकडल्यामुळे व्हील आपले जाम होतात दोन्ही आणि ती व्हील जाम असतानाच आपली बाईक सरकत सरकत पाठी येते. Thank God थोडा चांगला पॅच आला तर बऱ्याच वेळानंतर.
आता गुप्तकाशीला पोचलो आहे मी आणि गुप्तकाशीला देखील तुम्हाला राहाय स्टे करायचा असेल किंवा लेट नाईट तुम्ही जर इकडे पोहोचलो असेल तर इथे देखील बरेच स्टे उपलब्ध आहेत आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हॉटेल्स किंवा राहण्यासाठी रूम इकडे तुम्हाला मिळून जातात गुप्तकाशीला. आज आपला स्टे हा सोनप्रयागला होणार आहे आणि इथून म्हणजे गुप्तकाशीमधून सोनप्रयाग मला एकोणतीस किलोमीटर दाखव, जे की एकोणतीस किलोमीटर कंप्लीट करायला आपल्याला एक तास आठ मिनटं लागणार आहेत. आत्ता वाजले दुपारचे पावणे दोन. आतमध्ये मी वॉर्मर घातला असल्यामुळे गरम खूप जास्त होतं आहे, कारण सूर्य देखील आपल्या डोक्यावरतीच आहे. जेव्हा कधी आपण असं सावलीच्या पॅचमध्ये येतो तेव्हाच फक्त थंड हवा आपल्याला लागते इथे. बट जसं तुम्हाला याआधी बोललो की इथल्या वातावरणाचा काही भरोसा नाही आहे, त्यामुळे तुम्ही मी तर म्हणेन वॉर्मरमध्येच राहा, कारण खूप त्रास होतो थंडीचा. आपण मुंबईकर आहोत तर म्हणजे तीस पस्तीस टेम्परेचरमध्ये राहण्याची आपल्याला सवय आहे. जेव्हा कधी आपण म्हणजे पंचवीस वीस म्हणजे वीसच्या आतमध्ये जेव्हा येतो तेव्हा आपण स्वेटर घालून लगेच बसतो. मग इथे तर लोकं मायनसमध्ये राहतात, मायनसमध्ये टेम्परेचर जातं, आपल्याला ते कसं सहन होणार आहे. कालचं टेम्परेचर स्नोफॉल होऊन देखील दहाचं होतं, तरी देखील आमची हालत एवढी खराब झाली. मग विचार करा जेव्हा मायनसमध्ये टेम्परेचर जाईल तेव्हा कशी अवस्था होईल आम्हा सगळ्यांचीच. ओके जा बाबा, थांबलाय की काय झालं माहीत नाही. चोपटा ते सोनप्रयागचा रस्ता बऱ्यापैकी काहीच खराब आहे. तुम्ही जर नाईट राईड किंवा नाईट ड्राईव्ह इथून करत असाल तर अवॉइड करा त्या गोष्टीला, कारण नाही समजतच नाहीत कोणत्या गाड्या कुठून कशा येतात आणि रोड छोटा असल्यामुळे आपल्याला रस्त्याच्या खाली उतरावंच लागतं दुसरी गाडी पास होऊन देण्यासाठी आणि ते थोडंसं रिस्की होऊन जातं. त्यामुळे तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल इकडे तर मेक शुअर करा की तुम्ही डेमध्येच ट्रॅव्हल करा किंवा सनलाईट जेव्हा असते तेव्हाच ट्रॅव्हल करा, कारण रोड देखील प्रॉपर नाही आहेत आणि इथले चालवणारे देखील. हे बघा समोर बघा तुम्ही, एक गाडी येते तर दुसऱ्या गाडीला खालीच उतरावं लागतं. इतका म्हणजे इतकासाच रोड आहे हा. हा रोड इतका खराब आहे ना, तिथे बघा आता एक डॉमिनार एकाची पडली, बापरे. आपल्याला कंट्रोलमध्ये जायचं आणि आपल्या पाठचा जो फोर व्हीलरवाला आहे तो ऐकायला मागत नाही, एकदम घासून घासून घासूनच चाललाय. अरे पुढे जाऊन तरी कसं होतं त्याला, जागाच नाही पुढे जायला, पुढे जाऊन द्यायला. हा बिचारा तो डॉमिनारवाला यार.
नंबर प्लेटच नाही त्याला, नवीनच गाडी वाटते त्याची. ह्याच्या आधीचा एक डेंजर पॅच होता, मला बाईकवरून हात सोडून कॅमेरा ऑन करताच आला नाही. तो एक पॅच बघण्यासारखा आणि दाखवण्यासारखा होता तुम्हाला. टायमिंगला तिथे पोलीसवाला पण उभा होता ना, त्याने त्या बिचारा डॉमिनरची हेल्प केली धक्का बिक्का द्यायला. पॉल आपल्याला साईड देतोय, thank you. अरे केदारनाथसाठी एवढे टुरिस्ट जात आहेत, एवढं टुरिझम मिळतं इथे, मला हा रोड बनवायला काय प्रॉब्लेम आहे? लँडस्लाईड बघा वरून किती बेकार झाली आहे. आणि हेच रिझन आहे इथले रोड टिकत नाहीत त्याचं. मग एक काम कर, इथे पण विचारून टॅबलेट आहे का, तिथे नसेल तर इथे पण पाठी मेडिकल आहे एक.
कुठे इकडे पाठी कुठली
हा इथे पाठी हे ते बघ महाराष्ट्र निकेतन. हां हे आपण फाट्यामध्ये आपला पहिला स्टे आपण इथेच बुक केलेला. हां बट आपल्याला काल वेदरमुळे तिकडे थांबावं लागलं, त्यामुळे मग आता आपण डायरेक्ट सोनप्रयागला चाललोय.
इथे जेवढेच
कुठे? हा जेव, मला पण भूक लागली.
गाड्या तिथे सेफेत उतर.
हॉटेल आर एन शुद्ध वैष्णव भोजनालय. आता मेडिकलमध्ये आपले एक दोन काम होतं, म्हणजे काही टॅबलेट्स वगैरे घ्यायच्या होत्या प्रतीक्षाला. सो त्यासोबतच जिथे आपण आता बाईक थांबवली, आपले एंजल थांबवले, तिथेच बाजूला एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये आपण आता थोडंसं खाऊया देखील.
A few moments later.
आम्ही आता फाट्या गावामध्ये, इथे आम्ही जस्ट आत्ता लंच केलं, बट मला फूड एकदम ओके ओके वाटलं, त्यामुळे मी तुम्हाला इथला सजेस्ट नाही करत आहे हे हॉटेल, त्यामुळे मी एका शूट देखील नाही केलं. तर आता इथून महाराष्ट्र रेसिडेन्सी एक हॉटेल होतं ज्यामध्ये तुम्हाला रूम्स देखील अवेलेबल होतात. जर तुम्ही कधी येत असाल, तुम्हाला जर ट्रॅव्हलिंगसाठी लेट होत असेल तर तुम्ही जर फाटामध्ये तुम्हाला थांबायचं असेल किंवा थांबावं लागलंच तर तुम्ही ते थांबवू शकता. तर इथून सोनप्रयाग त्या बोर्डप्रमाणे तेरा किलोमीटर आहे, मॅपप्रमाणे सोळा किलोमीटर आहे. <clears throat> सांगायचा मुद्दा हा की जर तुम्हाला या रोडला लेट झालं जर सोनप्रयागला पोहोचण्यासाठी, तुम्ही फाटामध्ये स्टे घेऊ शकता. इथे बाजूला महाराष्ट्र रेसिडेन्सी करून एक हॉटेल होतं, तिथे जस्ट रँडम मी बोललो जर तुम्ही कधी आला तुम्हाला पाहिजे असेल तर इथे ती रूम देखील बघून आलो मी. रूम छान आहे तिथे, दोन हजार पाचशेला फोर बेडच्या दोन रूम तुम्हाला इथे मिळतात. मग तो आजचा रेट होता, जर तुम्ही पीक सीझनला आला तर तो रेट ऑब्व्हियसली थोडा जास्त असू शकतो. चला, आमचा पण स्टे इथे फाटामध्येच होणार होता. जर आम्ही काल रात्री इथे ट्रॅव्हल करत आलो असतो तर आम्ही पुढे सोनप्रयागपर्यंत नव्हतो जाणार, पण आमचा एक स्टे वाढल्यामुळे आम्ही आता डायरेक्टली सोनप्रयागला जाऊन रूम घेणार आहे. कारण आता पूर्ण म्हणजे आजचा दिवस आपला एकदम निवांत आरामात चालला आहे. आज राईड जास्तीत जास्त एक सिक्स्टी टू एटी किलोमीटरची आपली झाली आहे चोपटा टू सोनप्रयागपर्यंत, त्यामुळे आज काय घाई नाही, गडबड नाही. हा पहिला दिवस आहे आपल्या पूर्ण राईडमधला जो की एकदम निवांत असा चालू आहे. कोणत्याच गोष्टीची घाई नाही, कोणत्याच गोष्टीची गडबड नाही.
भाऊ आहे माझा, त्याला पुढे पाठवतो जेणेकरून तो पाठी राहणार नाही कुठे. ही आपली एंजल आणि त्याच्यामध्ये आपली एंजल टू पॉईंट ओ, दोघींनी एकदम मस्त असा परफॉर्मन्स दिलेला आहे या राईडमधला. आणि आज ही राईड वन साईड कंप्लीट होणार आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे कोणतीही गाडी आपली ब्रेकडाऊन झाली नाही मध्ये कुठेच इथपर्यंत येईपर्यंत तरी. अजून आपल्याला घरी जायचं आहे माहीत आहे, बट इथपर्यंत येणं देखील आपल्या त्या एंजलनी एक अचिव्हमेंटच आहे, कारण आज त्या एंजलला यावर्षी दहा वर्ष पूर्ण झालेत. बापरे, तुम्ही जर माझ्या डाव्या बाजूला बघाल तर तो खडक किती मोठा आहे तो खडक, आणि त्या खडकमधूनच त्या खडकचा काही भाग खाली पडला रोडवरती. गाडीचा चुरा झाला यार इकडे. ओहो, शिट. ओ आईचा घो, राईट साईडला डायरेक्ट दरीच आहे इथे. तर काय तुम्ही कम्प्लिटली इथली नाईट ड्रायव्हिंग, नाईट रायडिंग टाळाच टाळा, कारण हा रोड त्या लायकीचा नाहीच नाही आहे, किंवा हा रोड नाईट राईडसाठी तर अजिबात नाही आहे. हो, तर बाय. त्यांना बाय करायच्या चक्करमध्ये मी खड्ड्यात गेलो. तिथे वरती डोंगर आहे, त्या डोंगरावरती ऑलरेडी बर्फ आहे आणि तो डोंगर पूर्णपणे सध्या फॉगने कव्हर झाला आहे. याचा अर्थ असा होतो की वरती स्नोफॉल हा हमखास होत असणार आहे, कारण सेम वातावरण काल तुंगनाथला झालं होतं. इतकंही नव्हतं डार्क, बट थोडंफार डार्क होतं आणि लगेच स्नोफॉल व्हायला सुरुवात झाली होती. तर तिकडे तर पूर्णपणे तो ग्लेशियर आहे आणि तिकडे आता इतका फॉग आहे की तिथे नक्कीच स्नोफॉल हा होतच असणार आहे. रोड किती खचलाय बघा या साईडचा. ॲटलिस्ट बॅरिकेड्स वगैरे काहीतरी लावायला पाहिजे, कारण त्या खचलेल्या रोडमध्ये जर एखादं वाहन गेलं तर ते आणखीन खाली जाणार, आणखीन म्हणजे पूर्णच खाली जाणार ते. रात्रीचा जर एखादा आला, त्याला दिसला नाही तो रस्ता, तर तो गेलाच भाई कामातून तोच. आणि इथे जास्त कशा टुरिस्टच्या गाड्या जातात, बायकर थोडे कमी आहे तिकडे, बट ज्या टुरिस्टच्या गाड्या आहेत ना त्या जास्त चालतात तिथे. तर जो कोणी जाईल तो एकटा जाणार नाही, तो सगळ्या टुरिस्टला घेऊनच जाईल. त्यामुळे थोडं फार का होईना बॅरिगेट्स वगैरे किंवा दगड्स वगैरे तिथे लावायला पाहिजे होते, जेणेकरून लोकांना अंदाज येईल की आपल्याला इथून जायचं नाही आहे. तर आता मी सीतापूरमधून बाहेर पडतोय आणि सीतापूर अख्खंच्या अख्खं जाम आहे. रोडच्या बाजूला लेफ्ट आणि राईट साईडला सगळ्या गाड्याच गाड्या लागल्यात. खालचं पार्किंग जे होतं ते देखील कम्प्लिटली फुल आहे. आता आम्ही जर सोनप्रयागला चाललो स्टेसाठी तर मला असा डाऊट आहे, सोनप्रयागचा स्टे फुल आहेत म्हणून तर सीतापूरला एवढी गर्दी नाही. सो या प्रश्नासोबत आम्ही चाललो आता सोनप्रयागला. तिकडे आम्हाला स्टे मिळाला तर खरंच बेस्ट होईल, कारण तितक्या लवकर आम्हाला kedarnath ट्रेक स्टार्ट करता येणार आहे जर सोनप्रयागला आम्हाला रूम मिळाली तर. जर त्याच्या आधी सीतापूर किंवा रामपूरला जर रूम मिळाली आम्हाला तर ट्रेकिंगसाठी आम्हाला थोडंसं लेट होणारच आहे, कारण इथून तिथपर्यंत ट्रॅव्हल करा, तिथून पुन्हा सोनप्रयागवरून लोकल ट्रान्सपोर्ट आहे त्यांचा, तिथून जा गौरीकुंडपर्यंत आणि तिथून ट्रेक स्टार्ट करा. सो त्यासाठी बराच वेळ जाणार जरी आम्ही एक गाव जरी आधी थांबलो तरी, जे की हे सीतापूर आहे. हॉटेलचे ह्याचा फोटो काढतील बाळा, हे राईट साईडला आहे बोर्ड, राईट साईडला बोर्ड आहे. म्हणजे कसं जर आपल्याला सोनप्रयागला स्टे फुल झाले असतील तर यांना कॉन्टॅक्ट करून इथे तरी आपल्याला स्टे घेता येतील. ह्याचा पण कारण हॉटेल जगतराज. जर सोनप्रयागला जर नाही मिळालं तरी काही ना काही आपल्याला झोपण्यासाठी एक बॅकअप ऑप्शन हा ठेवावाच लागणार आहे. त्यासाठी हा सीतापूरमधले काही कॉन्टॅक्ट्स घेऊन चाललो आहे आम्ही आणि ते सगळे कॉन्टॅक्ट तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, जेणेकरून आता आम्ही कसं मी फर्स्ट टाईम आलो त्यामुळे काही ठिकाणी माझी गैरसोय होते, काही कॉन्टॅक्ट माझ्याकडे नाही आहेत किंवा रूम शोधायला त्रास होतोय, ती वेळ तुमच्यावरती येणार नाही याची काळजी मात्र मी घेणार आहे. आणि त्यानुसार त्याप्रमाणेच मी व्हिडिओज आणि व्हिडिओच्या खालचं डिस्क्रिप्शन मी बनवणार आहे. त्यामुळे एका व्हिडिओमधून तुम्हाला एका प्लेसची तर इन्फॉर्मेशन हमखास एवढी मिळेल की तुम्हाला पुन्हा दुसरा व्हिडिओ शोधायची गरज लागणार नाही. सगळे वाकडे तिकडे चालत येतात, ट्रेक करून आलेले दिसतात ती लोकं. मग पॅनल लागते का बाळा? लगेच सोनप्रयाग? सीतापूर संपलं नाही की? अरे मला वाटलं पुढे असेल सोनप्रयाग, अजून तीन किलोमीटर दाखवत होतं.
नाही नाही, सोनप्रयाग तो आहे, तो बघतो.
हां हां
ओके, सोनप्रयाग पुढे. मी त्या पार्किंगमध्ये लावलेली गाडी, मग वरची पार्किंग फुल आहे म्हणून आता खालच्या पार्किंगमध्ये ठेवलं आपल्याला.
वरच्या, हां
आता इथून बॅगा उचलून सोनप्रयागपर्यंत जायला लागेल.
मग बॅग उचलून घेऊन जावं लागेल. सीतापूरमध्ये बघायचं का पाठी?
चालेल ना, मग तिथे बघितला, मग उद्या आणून इथे पार्किंगला लावू.
हां सीतापूर पण जवळ आहे खूप,
तिथे भरपूर जण रूम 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 वाटत होते.
जाऊया. सोनप्रयागमध्ये दोन पार्किंग आहेत, एक आहे वरती एक आहे खाली. आम्ही आत्ता वरचं फुल झाल्यामुळे आम्हाला खालच्या पार्किंगमध्ये इथल्या पोलीसवाल्यांनी शिफ्ट केलं. बट तर सोनप्रयागचे सगळेच ते तिकडे वरती आहेत आणि आपल्याला खालचं पार्किंग मिळा मिळाल्यामुळे प्रॉब्लेम असा होईल की आपलं सगळं लगेज आपल्याला इथे बाईक पार्क करून वरती घेऊन जावं लागेल. सो त्यापेक्षा इथून एक किलोमीटर पाठी सीतापूर आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या आधी बोललो, बॅकअप काही ऑप्शन्स आपण कॉन्टॅक्ट घेतले होते, तिथं जाऊन रूम घेऊया आणि सकाळी फक्त तिथून एक किलोमीटर बाईक आणून इथे पार्क करायची आणि इथून ट्रेक स्टार्ट करायचा.
असं टुरिझम आपल्याला आपल्या महाराष्ट्राला मिळायला पाहिजे ना.
तर जसं तुम्हाला बोललो, सोनप्रयागमध्ये आम्हाला स्टे नाही मिळाले, म्हणजे मिळाले मिळायचा प्रश्नच नाही, आम्ही विचारलंच नाही तिकडे, कारण एवढं ट्रॅफिक होतं आणि एवढं पार्किंग फुल होतं तिकडे की तिकडे वरती जायची आमची हिंमतच झाली. आम्ही त्याच्या एक किलोमीटर पाठी सीतापूरला आलो आहे आणि आम्हाला इथे हा रोड आहे, रोडच्या जस्ट बाजूला इथे आपल्याला एक हॉटेल भेटलं, ओम आनंदम हॉटेल या हॉटेलचं नाव आहे. छान असे रूम आहेत. आता आपल्या सगळ्या बाईक देखील इकडे लागलेल्या आहेत, सगळे लगेज सोडायचं काम चालू आहे. लगेज एकदाच आपण वरती घेऊन जाऊया आणि रूममध्ये भेटूया. तर काय रूममध्ये जस्ट आम्ही चेक इन केलं, मराठी में बोल रहा हूँ मैं, ठीक आहे, महाराष्ट्र से. तर काय जस्ट आम्ही रूममध्ये चेक इन केलं आणि चेक इन केल्यावरती फ्रेश वगैरे झालो आणि खाली आता आपल्या एंट्री वगैरे करायला आपण आलो होतो. पण खाली आल्यावरती बघितलं तर एक आंटी जे होतं ज्यांच्या हातामध्ये हेल्मेट होतं. तर कुठून आला विचारलं तर तर कहाँ से आए आप लोग?
दिल्ली से।
दिल्ली से. तो कितने बार आ चुके हो अभी तक?
ये के, केदारनाथ जी दूसरी बार आ रहे हैं
केदारनाथ जी दोबारा आ रहे हैं.
हाँ,
और अ, badrinath जी, यमुनोत्री, गंगोत्री और अ, चौपटा और ऊखीमठ वगैरह और आपका चक्राता
ऊखीमठ वगैरह,
हाँ,
बाइक से,
नैनीताल, देहरादून,
बाइक से.
नैनीताल।
जागेश्वर, अल्मोड़ा, सब
तो बाइक पे ट्रैवल जमता है अभी आपको?
हैं, हाँ, बढ़िया।
सब
सही है.
घूमते ही रहते हैं कहीं ना कहीं.
नाही, म्हणजे आम्हाला वाटत होतं की आम- म्हणजे यंग जनरेशनच बाईकवरती असं ट्रॅव्हल करत असेल किंवा एक पर्टिक्युलर एजमध्ये. सर आपका एज क्या होगा अभी?
मेरी सिक्सटी है।
सिक्स्टी. तर साठ वर्षाचे आहेत आणि साठ वर्षाचे असून देखील बाईक राईड करत इथपर्यंत आलेत. सच इन्स्पिरेशन हो आप हम सब के लिए, सच में. आणि अं, ते हेही म्हणतायत बाईक राईड आज करून आलेत आणि उद्या kedarnath ते बाईक ट्रेक करत जाणार आहेत. सच में सर, बहुत अच्छा लगा आपसे मिलके, कल मिलते हैं ट्रेक पे. तर काय पोहोचलो आम्ही फायनली kedarnathच्या बेस विलेजला, म्हणजे सोनप्रयाग आहे, त्यानंतर येतं सीतापूर. तर सीतापूरमध्ये आम्ही स्टे घेतला कारण सोनप्रयाग ऑलमोस्ट सगळंच फुल होतं आणि आम्हाला रूम देखील एकदम रोड टच मिळाले. हा रोड आहे आणि रोडच्या बाजूला जस्ट आपले हॉटेल आहे ओम आनंदम हॉटेल आणि इथे आपल्या सगळ्या बाईक पार्क आहेत सेफली एकदम. आणि आता वाजले साडेसहा पावणे सात काहीतरी झालेत. लवकर झोपून सकाळी अर्ली मॉर्निंग आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचं आहे. बट काही गोष्टी आपल्याला घ्यायच्या होत्या, म्हणजे ड्रायफ्रुट्स वगैरे जे आपण घेऊन आलो होतो येताना ते सगळे संपले आपल्या राईडमध्ये. सो बघूया आता इथे आपल्याला ड्रायफ्रुट्स वगैरे काही मिळतात का, जे की जे आपल्याला उद्या ट्रेक करताना खूप उपयोगी होणार आहेत. सीतापूरचं पार्किंग इथे पुढे आहे आणि इथे सगळे लाईनने तुम्हाला हॉटेल आहेत. मी आता जिथे उभा आहे याच्यावरती पण हॉटेल आहे आणि इथे खाली तुम्हाला मार्केट वगैरे लागतं आणि हे सगळं मार्केटमध्ये गरम कपडे जर तुम्हाला काही पाहिजे असतील तर या ठिकाणी तुम्हाला मिळतात. सॉक्स आहेत का?
हा आहेत.
हां हा सेम पोंचो काल आपल्याला दोनशेला दिला त्याने.
हा ना.
ठीक आहे, वेळेला मिळाला तो.
हो, नाही तर भिजत यावं लागलं असतं.
कैसा दिया भैया सॉक्स?
एक या दोनो पन्नासला एक. तर इकडे मार्केटमध्ये फिरत असताना एका शॉपमध्ये आलो आम्ही आणि शॉपमध्ये आम्हाला काही सॉक्स घ्यायचे होते आणि प्लस दुसरं काही आम्हाला मिळते का बघत होतो. तर त्यासोबत आम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट मिळाली, ती म्हणजे की शू कवर म्हणू शकतो किंवा हे सॉक्स कवर बेसिकली म्हणू शकतो. सॉक्स घातल्यावरती त्यावरती घालू शकतो आपण हे आणि त्यामुळे आपले जे सॉक्स आहेत किंवा शूज आहेत तो वॉटरप्रूफ होऊन जातो, आपले पाय भिजत नाही आहेत. सो हे आत्ता सगळ्यांसाठी आम्ही घेतलेत. वीस रुपयाला एक जोडी आहे, म्हणजे दोन्ही पायांची जोडी. तर त्यासोबत काही सॉक्स मला सुद्धा लागतील. एक सॉक्स देना मुझे भी, ब्लॅक कलर का कोई भी.
ब्लॅक ग्रे घे ना.
हाँ, ग्रे कलर का दे दो कोई भी. तर हे एक जोडी सॉक्स मी घेतली, कारण ऑलरेडी आम्ही घेऊन आलेलो ते सगळं यूज झाले. आता हे उद्या ट्रेकिंगसाठी आपल्याला यूज होतील.
वीडियो भी बना रहे हो दवाई है?
हाँ, बीमार बीमार पड़ा.
भैया से दवाई ली है।
थोडंफार आपल्याला सामान काय घ्यायचं होतं ते तर आपण घेतलं, पण आता मला तीन ते चार दिवसापासून माझं नाक खूप जास्त जाम झाले आणि कालपासून मला आता खोकला व्हायला लागला. तसं तर मेडिकल किट आम्ही कॅरी केलेलं आहे, बट स्टील थोडं ॲडिशनल गोळ्या आम्ही कॅरी करतोय. कफ सिरप वगैरे मी, कफ सिरप है मेरे पास, कफ सिरप मैं ले रहा हूँ, ठीक है. तो कफ सिरप वगैरे मी घेतोय. तर हे भैया आहेत, यांनी आपल्याला काही टॅबलेट्स लिहून दिलेत. तो कितने दिन का डोज दे रहे हो और कब तक मैं ठीक हो सकता हूँ, क्योंकि कल मुझे ट्रैकिंग के लिए निकलना है.
ये ये डोज अभी आपको एक अभी खानी पड़ेगी, एक कल खानी पड़ेगी, ठीक है?
हाँ हाँ
हाँ जी, तो हो जाएगा, कल तक सही हो जाओगे आप बिल्कुल।
ठीक है ठीक हाँ
बस पानी थोड़ा गर्म पीना है बस, क्योंकि यहाँ ठंडा है ना जरा।
ठीक है.
हाँ जी।
आप ये कितने बजे से कितने बजे तक चालू रहता है आपका?
हम सुबह वैसे तो हम ट्वेंटी फोर इंटू सेवन रहते हैं ऑन, पर ये है कि जैसे जैसे मतलब सो भी जाते हैं कभी, तो कोई आ जाता है इमरजेंसी वाला दवाई लेने के लिए, तो फिर उठ जाते हैं।
हाँ उठ जाते हो,
फिर हम वैसे तो सुबह छः बजे से और रात को रहते हैं हम बारह बजे तक।
ओके ओके हाँ ठीक आहे. आणि इथे ही सेवा कंटिन्यू चालू असते. जर तुम्ही आल जर तुम्ही इथे आला, तुम्हाला मेडिकलची हेल्प काय लागली तर तुम्हाला इथे ती हेल्प मिळू शकते सीतापूरमध्ये. आणि ऑक्सिजन सिलेंडर्स वगैरे भी आप रखते हो?
हाँ जी।
ओके ओके. ते जर तुम्ही कॅरी करून नाही आला, इथे घेतलं तर तुम्ही तुम्हाला चालू शकतं. बट मी येताना ऑक्सिजन सिलेंडर वगैरे घेऊन आलो आहे. सो आता I hope की यांनी दिलेल्या डोसमध्ये मी लवकरात लवकर बरा होऊ. तर आता जस्ट आपली थोडीफार जी काही शॉपिंग होती ती केली, ड्रायफ्रुट्स वगैरे घ्यायचे होते. आपल्याला असं कळालं की सोनप्रयागचं जे मार्केट आहे ते डे नाईट दोन्ही टाईम चालू असतं कंटिन्यू, त्यामुळे आता तिकडे काय जात नाही. सकाळी अर्ली मॉर्निंग आपण जाणार तेव्हा ड्रायफ्रुट्स वगैरे घेऊ. म्हणजे ज्या बेसिक काही गोष्टी होत्या, सॉक्स म्हणा किंवा मला ज्या टॅबलेट्स हव्या होत्या त्या घेतल्या. त्यानंतर सॉक्सचं कवर होतं ते घेतलं. आता वेळ आले तुम्हाला ते हॉटेल दाखवायचे ज्या हॉटेलमध्ये आम्ही सीतापूरला स्टे केलाय. तर यांनी आपल्याला एकदम रिझनेबल रेटमध्ये आपल्याला रूम दिले. सो thank you. अभी जाके रूम दिखा दो आपका. जर कोणाला येऊन इथे रूम घ्यायची असेल तर यांच्याशी एकदा कॉन्टॅक्ट करा, आपलं नाव सांगा. अगर मेरे नाम से कोई आता है श्री shrees angel, तो थोडा वो डिस्काउंट दे देना उनको, ठीक आहे.
पक्का सर, पक्का पक्का
ओके, रिसेप्शन एरियातून आल्यानंतर सरळ यांचा कॅफेटेरिया आहे, म्हणजे कॅन्टीन आहे छोटीशी. तर त्या कॅन्टीनचा सेटअप काहीसा असा आहे. आपली सगळी टीम तिथे जेवायला बसली आहे. तर हे मगाशी अंकल आंटी आपल्यासोबत डिनरला जॉईन झालेत. माझी प्लेट अशी इथे अशी लागली.
त्या प्लेटमधून एक चपाती ढापलेली आहे जीवननी.
जीवननी ज्या हॉटेलमध्ये आपण थांबलो त्या हॉटेलमध्ये आपल्याला जेवणसुद्धा मिळतं. तर बेसिक थाळी सिस्टम आहे. थाळीमध्ये तुम्हाला चार रोटी, मिक्स व्हेज, डाळ आणि राईस हे सगळे आयटम मिळतात. आणि याचे काहीतरी ते वन फिफ्टी रुपीज चार्ज करतात. ठीक आहे, वर्थ आहे. बाहेर जरी आपण खायला गेलं तरी त्यापेक्षा जास्तच आपले खर्च होतात. तर कसं आहे जेवण?
गोबी का lollipop, veg lollipop.
<laughs> Actually lollipop miss करतोय ना, त्यामुळे सगळ्यात लॉलीपॉप दिसतोय तुला.
आठवण. हा, या सगळ्यांनी पूर्ण ट्रिपमध्ये व्हेज खाल्लंय फॉर अ चेंज. मी तर व्हेजिटेरियन आहे, पण बाकी सगळ्यांनी पण व्हेज खाल्लंय.
बट एक गोष्ट अशी आहे की या पूर्ण ट्रिपमध्ये नॉनव्हेजची क्रेविंग दुःख हां आठवण पण नाही आली आणि खायचं मन देखील नाही झालं.
आठवण पण नाही.
स्ट्रेंज, नाहीतर एवढे दिवस विदाऊट नॉनव्हेज राहणं थोडं मुश्किल आहे.
भैया राईसला ना.
हां, तर जेवण वरती आल्यानंतर तुम्हाला रूम टूर द्यायची होती. तर एवढी अशी आपली रूम आहे, इथे सगळे आम्ही ॲडजस्ट झालो आता.
हो, आणि पसारा हा असा आहे.
तर हां, तर हा एवढा रूम आहे आपला, रिझनेबल रेटमध्ये आपल्याला मिळालेला आहे इकडे. तर जीवननी फक्त आपल्यामध्ये एकदा kedarnath ट्रेक केला होता, बाकी सगळे आम्ही नवीन आहोत. तर बॉईज, how is the जोश?
Yes sir.
हां, उद्या कळेल आता दोन वाजता उठल्यावर.
उद्यासाठी गरम कपडे, गरम जॅकेट आणि टोपी घेतलेली शंभर रुपयाची. ती कुठली वाली? मफलर वाली.
हा, तर काय ना काय इथपर्यंत आलोय तर उद्या देखील आपण तो ट्रेक नक्कीच कंप्लीट करू. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब अजूनमध्ये केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.